नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा N L B news चॅनलमध्ये. आज आपल्यासमोर यायचं कारण म्हणजे का महाराष्ट्र गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये नगर परिषदाचे इलेक्शन झाले, निवडणुका झाले आणि महानगरपालिकेसुद्धा निवडणुका झालेल्या आहेत. तर मी गेल्या निवडणुकामध्ये नगर परिषदेचे असो किंवा महानगरपालिकेचे असो, बहुतांश महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये फिरलो आणि तिथे बातमी गावाकडची किंवा जाणून घेऊया जनतेचा कौल असे कार्यक्रम केले आणि त्याच्यातून भरपूर ठिकाणी मला असं निदर्शनात आलं तर जनतेच्या मनात काय आहे, जनतेच्या समस्या, जनतेच्या मूलभूत गरजा काय होत्या त्याच्यावर. आणि ह्या नगरपरिषदेच्या इलेक्शनमध्ये आणि महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये एकही राजकीय पक्षाने हे मूलभूत गरजावर किंवा जे समस्या आहेत जनतेच्या त्याच्यावर न केलं का आपण जिंकू कसे, आपण निवडून कसे येणार, आपले उमेदवार जास्तीत जास्त कसे येणार, आपलं बहुमत कशावर, कशा प्रकारे आपण आपलं बहुमत सिद्ध करावं याच्यावर सगळ्यांचं भर होतं. तर तुम्हाला सांगायची गोष्ट ही ज्या मंडळी का नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये काही गोष्टी अशा घडल्या ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे निवडणूक आयोग जे आहे ते थोडंसं क त्याच्याविषयी सामान्य जनतेच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली होती. तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे निवडणूक आयोगाने जे वीस तारखेचं रिझल्ट जे निकाल राखून ठेवला होता का जे गे पहिले जे इलेक्शन झाले आणि जे वीस तारखेला होणार ह्याचं दोन्हीचं इलेक्शनचं जे रिझल्ट आहे ते आपण एकवीसला देणार, हे सुद्धा एक थोडंसं विचार करायची गोष्ट होती. कारण त्याच्यामध्ये म्हणजे दहा ते बारा दिवस लांबणीवर गेलं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही होऊ शकतं असं जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेलं होतं. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असं झालेलं आहे की भरपूर उमेदवार जे काँग्रेस पक्षाचे असो इतर पक्षाचे होते, विरोधी पक्षातले भरपूर उमेदवार बी जे पीमध्ये आले आणि त्याच्यामुळे जे मूळ उमेदवार होता म्हणजे कार्यकर्ता होता बी जे पीचा किंवा भारतीय जनता सत्ताधारी पक्षांचा, तो कुठंतरी नाराज झाला. आणि याच्यामध्येच मग अंतर्गत वादसुद्धा झाले. जसे रा पिंपरी चिंचवडमध्ये आपण बघितलं, अजितदादा राष्ट्रवादी गटाचे आणि भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळे मग युती न करता आपलं वेगळंच प्रकारे लढण्याचा त्यांनी तिथं निर्णय घेतला आणि त्याचा कुठंतरी फटका बसला. आणि अजितदादावर त्यांनी आरोप केले, आरोप प्रत्यारोप आणि बी जे पी पक्षाच्या सत्ताधारी पक्षानं काय राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षावर काहीतरी आरोप केले आणि त्याच्यामध्ये पार्थ पवाराचा आत्ताच झालेला जे घोटाळा होता अठराशे कोटीचा, अशा मुद्द्यामुळं थोडंसं राष्ट्रवादीला तिथं फटका बसला. आणि मुंबईमध्ये असं झालं होतं तर मुंबईमध्ये आपल्याला वाटतं का एक बी जे पीनं क्लीन स्वीप दिलं नाही, मुंबईमध्ये बी जे पीला जिंकण्यासाठी खूप म्हणजे असे म्हणजे घाम फोडला अक्षरशः ठाकरे गटाने, त्यांच्यासाठी ठाकरे बंधूंनी खूप अवघड करून टाकलं होतं, त्यांची वाट जी होती खूप बिकट करून टाकली होती. आणि त्याच्यामुळं फक्त दोन म्हणजे एकशे सोळा तर एकशे सोळा हे आता शिंदे गटांचा आणि बी जे पीचा यांचा दोघांचा मिळून तिथं ते बहुमताचा आकडा आलेला आहे. तर त्याच्यामध्ये फक्त म्हणजे बहुमतापेक्षा दोन सीटं त्यांच्याजवळ जास्त आहे, म्हणजे उमेदवार जास्त आहे. आणि ह्या फोडाफाडीच्या राजकारणामध्ये सांगता येणार नाही की काय होऊ शकतं पुढं, कारण आता बी जे पीनं अ, विपक्ष मुक्त होण्याचा होण्याच्या नादात विपक्ष मुक्त होण्याच्या नादामध्ये बी जे पी केव्हा विपक्षयुक्त झाली हे त्यालासुद्धा कळालं नसेल. आणि अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये लातूरचे आपले लातूरमध्ये काँग्रेसनं चांगल्या प्रकारे तिथं प्रदर्शन केलं. परभणीमध्ये जे इथं काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांनी चांगलं प्रकारे तिथं अ, म्हणजे त्यांचे जे इथं क्लीन स्वीप दिलं. तर ह्या गोष्टी बघण्यासारखं असं होतं की कमी यंत्रणेमध्ये आणि अपुऱ्या यंत्रणासुद्धा आणि सुद्धा ठाकरे बंधूंना खूप चांगल्या प्रकारे इथं कार्य केलेलं आहे आणि पूर्ण ताकदीनिशी लढतानासुद्धा बी जे पीला घाम आलेला आहे, ह्याच्यातून निदर्शन देत आहे. तर मंडळी, ह्याच्यामध्ये निवडणूक आयोग मात्र शंकेच्या जनतेच्या मनामध्ये निवडणूक आयोगाविषयी नेमकीच शंका उद्भवलेली आहे. कारण का जे शाई पुसल्या गेली, कुठं कुठे शाई पुसल्या गेलेली आहे, कुठं आचारसंहिता लागू म्हणजे प्रचार स बंदी असतानासुद्धा आचारसंहिता लागू असतानासुद्धा एक दिवस वाढून देण्यात आलेला होता. अशा काही घटना ज्यामुळं त्या शंकेच्या घेऱ्यामध्ये आलेले आहेत निवडणूक आयोग. तर मंडळी, याच्यामध्ये सांगायचं एकच तात्पर्य आहे का ह्या ह्या ज्या गोष्टी आहे लोकशी लोकशाहीसाठी हे म्हणजे घातक आहे. आणि लोकशाहीच्या या निवडणूक म्हणजे पहिलं असं होतं की निवडणूक ज्यावेळेस विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष जिंकल्याच्यानंतर कुठंतरी असं वाटतं की निवडणूक आयोगसुद्धा ह्याच्यामध्ये जिंकलेला आहे. पण ह्यावेळेस तसं नाही. ह्यावेळेस निवडणूक आयोग थोडंसं त्याच्यामध्ये एक जनतेच्या मनामध्ये त्यांच्यावर अविश्वास निर्माण झालेला आहे. आणि आयोगाची जी भूमिका होती म्हणजे बिनविरोध जे उमेदवार निवडून आलेले त्याच्यावर शांत बसणे म्हणा किंवा त्याच्यावर काहीच नाही. कारण का एकोणसत्तर महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर असे उमेदवार होते जे बिनविरोध निवडून आले होते. त्याच्यामुळं काही भागामध्ये तर जनतेला मतदानसुद्धा करता आलं नाही. ही म्हणजे एक लोकशाहीसाठी एक धोकाच म्हणावं लागेल. ठीक आहे, पहिले येत होते पण याची संख्या म्हणजे जास्त होती ह्यावेळेस. आणि त्याच्यामध्ये जे निवडणुकामध्ये जे थोडंसं पैसे वाटप, आता काही आपले अंबादास दानवे म्हणाले होते का शेवटच्या दिवशी जे आहे तर पैशाची अतिवृष्टी झालेली होती महाराष्ट्रात किंवा संभाजीनगरमध्ये. ही गोष्ट पण विचार करायसारखं होतं. आणि ॲक्च्युअलमध्ये खरंच पैसा तर वाटण्यात आलेला होता भरपूर आणि त्याच्यामुळंच एक दिवस वाढून दिला असं जनतेच्या मनात किंवा विपक्षाच्या मनामध्ये निवडणूक आयोगाविषयी थोडीशी शंका आहे. तर मंडळी, ह्यावेळेस पुढचे आता महानगरपालिका झाले पण जिल्हा परिषदामध्ये आणि पंचायत समिती महानगरपालिकेचे इलेक्शन झालेले आहेत आणि नगर परिषदेसुद्धा झालेले आहे. आता राहिलेले आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्याच्यानंतर ग्रामपंचायत. आता हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे हे आता तीन इलेक्शन बाकी आहे. तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगतो का जनतेनं जे आहे तर थोडंसं विचार करून विचारपूर्वकच आपलं मतदान करायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की जनतासुद्धा कन्फ्यूज आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुंबईमध्ये झालेलं आहे. जसं का काही सत्ताधारीचे नेते म्हणले का आम्ही इथं हिंदू म हिंदू महापौर देऊ मुंबईला, तर त्याच्यावर पलटवार म्हणून ठाकरे साहेब म्हणाले होते का आम्ही इथं मराठी हिंदू मराठी महापौर बसू. मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं का आता हे आपण कसं, तर मग त्यांनी सांगितलं की आम्ही मराठी हिंदू महापौर बसू. म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हिंदू मराठी, मराठी हिंदू.
तर ह्या हिंदू मराठी, मराठी हिंदू याच्यामध्ये जनतासुद्धा कन्फ्यूज होती. तर आपण नेमके कोणते, आपण हिंदू आहोत की हिंदू मराठी आहोत का मराठी हिंदू आहोत, ह्याच्यामध्ये जनतासुद्धा कन्फ्यूज होती. तर मंडळी, आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये बघण्यात येईल की जनता कशा प्रकारे उमेदवार निवडून देतात, कोणकोणत्या मुद्द्यावर आता हे जे राजकीय नेते आहेत किंवा जे विपक्ष आहे हे कोणकोणत्या मुद्द्यावर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढतील हे बघण्यासारखं आहे. पण एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेल तर तुम्ही जे आहेत आपले ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरच तुम्ही प्रश्न विचारा त्यांना, का आमचे रस्त्याचे, लाईटचे, पाण्याचे आणि शिक्षणाचे, आरोग्याचे, बेरोजगारीचे हे प्रश्न त्यांना विचारावे. पक्ष हे चालतच राहतील, पक्ष आहे, पक्ष राहतील, पक्ष विपक्ष हे होतच राहील. पण ह्याच्यामध्ये काय आहे, आपली जी पुढची येणारी पिढी आहे तर ह्यांनी प्रश्न विचारणारे बनायला पाहिजे. ह्यांनी कसं आहे, प्रश्न विचारलं त्यावेळेसच त्यांनी त्याचं आपल्याला समाधानी उत्तर भेटलं. अशाच आणि प्रामाणिक लोकांनाच निवडून द्या. ह्या बारच्यानं भरपूर असे प्रामाणिक लोकंसुद्धा आहेत जे तळमळीतून काम करण्यासारखे आहेत आणि जे शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, युवकांसाठी लढण्यासाठी, नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी असे काही आहेत का ज्यांच्या मनामध्ये आहे इच्छा समाजसेवा करायची, पण हे कुठं कुठं पैशाचा वापर, सत्ता, सत्तेची ताकद ह्याच्यामुळं थोडंसं ते कमी पडतात. असे भरपूर काही आपल्या आजूबाजूला जे नेते मंडळी असतील किंवा जे युवा नेतृत्व असेल अशांना थोडंसं एकदा संधी देऊन बघायला पाहिजे. ह्याच्यामुळं काय म्हणता येईल का खूप काही मोठं बदल घडू शकतो. खूप काही मोठं तर नाही, पण सुरुवात होऊन जाईल बदल घ घडण्यासाठी. आणि ह्यालाच एक छोटी मोठी का असं एक क्रांती म्हणता येईल. आणि अशांना पण चान्स द्यायला पाहिजे. नाही परिवारवाद तर चालूच आहे मग का दादा, दादाची बायको, दादाचा मुलगा का वहिनी साहेब, हे तर चालूच आहे मग आपल्यासाठी. बघत राहा N L B news channel. मी सईद इलियास. धन्यवाद. सत्यमेव जयते.